काल कामठीमध्ये वैशाली फाउंडेशन आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी आरोप केले होते जमीन घोटाळा हात नाकारण्यात आलं. दुसरं असं की त्यांनी म्हटलंय की हे वैशाली फाउंडेशन गावाच्या हिताकरिता काम करत आहे आणि सर्वात मोठी हे म्हणणे की तुम्ही जो आरोप केलेला तर तुमच्यावर मानहानीचा दावा ठोकणार आहे.
खोटं बोला रेटून बोला हा भाजपाचा संकल्प मंत्र आहे, मूलमंत्र आहे आणि त्यानुसार खोटंही ते अतिशय आविर्भावात बोलत असतात, जसं काही ते खरं बोलताय त्या प्रकारे. खरं तर यावर काही बोलण्यासारखा काही विषयच नाही आहे. झुडपी जंगलाची जागा ही एखाद्या नॉन गव्हर्नमेंट संस्थेला देण्याचा अधिकार हा सरपंच आणि सचिवाला तर नाहीच नाही, पण तहसीलदाराला नाही, कलेक्टराला पण नाही आणि त्याच्यावरचे जे कोणी अधिकारी असतील त्या कोणालाच नाही. मग जो अधिकारच आपल्याला नाही आणि ते जर काम त्यांनी केलं असेल तर तो फार मोठा गुन्हा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, त्यांनी एक पत्र दाखवलं होतं की दाखवताना PSC जेव्हा झाली तेव्हा आम्हाला वन विभागाने ही अशा प्रकारे NOC दिली आणि सांगितलं की ही आमची जागा नाही. आता मला दया येते त्या सगळ्यांच्या बुद्धीवर आणि त्यांच्या अभ्यासावर. अशा प्रकारे झुडपी जंगलाच्या जागा या दोन विभागामध्ये विभागलेल्या असतात. म्हणजे ज्या विभागाच्या अंतर्गत त्यांचं पजेशन आहे, काही वन विभागाच्या अंतर्गत पजेशन आहे, काही महसूल विभागाच्या अंतर्गत पजेशन आहे. तर ही अशी जागा आहे जी महसूल विभागाच्या अंतर्गत पजेशनवर आहे आणि म्हणून वन विभागाने त्यावेळी तसं पत्र दिलं होतं. परंतु आता जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे तो निर्णय काय म्हणतो हे खऱ्या अर्थाने प्रत्येकाला समजणं गरजेचं आहे जनतेमध्ये की 12 डिसेंबर 1996 याच्या आधी जे काही झुडपी जंगलाच्या जागेवर जे अतिक्रमण करण्यात आले असेल किंवा झुडपी जंगलाच्या जागा या ज्या कुठल्या ऑर्गनायझेशनला देण्यात आल्या असेल, मी अंडरलाईन करते परत, 12 डिसेंबर 1996 त्या रेग्युलराईज करण्याचा, परंतु तो पण रेग्युलराईज कशा करायच्या तर FCA act नुसार 3(2च्या प्रस्तावानी रेग्युलराईज करायच्या. म्हणजे 96च्या आधी जर एखादी PSC बांधली असेल आणि तिला जर आता त्या PSCच्या नावावर जरी ते नाव चढवलं असेल सातबारावर, तरी देखील त्याच्यासाठी देखील 3(2च्या प्रस्तावा अंतर्गत तो प्रस्ताव वन विभागाकडनं आणि कलेक्टरकडनं पाठवावा लागणार आहे. त्यानंतर 1996चे जे अतिक्रमण आहेत, पहिल्या GR मध्ये तर ते संपूर्णतः अवैध ठरवण्यात आले, पहिल्या, सॉरी, सुप्रीम कोर्टाच्या पहिल्या आदेशान्वये सर्व पूर्णपणे अवैध ठरवण्यात आले होते. परंतु नंतर एक पुनर्विचार याचिका जाहीर केल्यानंतर एक छोटासा आदेश आला ऑगस्ट 2025ला आणि या आदेशान्वये एका पॅरेग्राफमध्ये, म्हणजे जो मूळ आदेश होता त्याच्या 10th नंबरच्या, 10 नंबरच्या पॅरेग्राफमध्ये 10th ए म्हणून एक पॅरेग्राफ ऍड करण्यात आलेला आहे. आणि ज्या पॅरेग्राफमध्ये सांगण्यात आलेलं आहे की 1996 नंतर कच्चा हाऊस, पक्का हाऊस, शैक्षणिक शाळा किंवा मग अशा प्रकारचे आरोग्य केंद्र, गव्हर्नमेंटच्या बिल्डिंग, ग्रामपंचायती, अशा प्रकारचे जे काही बांधकाम असतील, परंतु कोणते बांधकाम? जे बांधकाम त्या यादीमध्ये संलग्नित असतील, जे ऑलरेडी त्या कमिटीने, जे डिसाईड कमिटी आहे त्या कमिटीने त्याला व्हेरीफाय केलेले असेल, तर त्याला नियमित करता येईल. परंतु ते नियमित करायच्या आधी ज्या अधिकाऱ्यांमुळे हे सगळे अतिक्रमण झालेले आहे, म्हणजे कोर्टामध्ये केस सुरू असताना देखील 1996 नंतर जर अतिक्रमण झाले तर पहिल्यांदा त्यांच्यावर कारवाई होणार आहे आणि ती कारवाई होणार आहे 3A आणि 3B Conservation Act 1980 अंतर्गत ती कारवाई होणार आहे. म्हणजे जरी 1996 नंतरचे अतिक्रमण रेग्युलराईज करा असं जरी म्हटलं असलं, पण ते कसे करा, तर पहिल्यांदा त्या अधिकाऱ्यांची यादी, ज्या अधिकाऱ्यांनी ते अतिक्रमण होऊ दिले त्या अधिकाऱ्यांची यादी कोर्टाने मागितलेली आहे. त्यांच्यावर 3A आणि 3B कोणत्या कलमा, कोणत्या ऍक्टचा? Conservation Act, Forest Conservation Act, FCA 1980 चा जो कायदा आहे त्या अंतर्गत ते जी पनिशमेंट आहे ती पनिशमेंट पहिले करा आणि त्यानंतर 3(2) अंतर्गत तो रेग्युलराईज करायसाठी प्रस्ताव पाठवा. परंतु नॉन गव्हर्नमेंट कोणत्याही ऑर्गनायझेशनला 1980 नंतर कोणतीही जागा कोणत्याही पर्पजसाठी देण्यात येत नाही. म्हणजे आज जे केलेलं आहे, जे भुगावच्या सचिवांनी आणि सरपंचांनी केलेलं आहे, त्याच्यावर मखमली पांघरून टाका, नाहीतर मग त्याला काही पण टाका, तो गुन्हा नाही महागुन्हा आहे आणि त्याची शिक्षा ही प्रत्येक अधिकाऱ्याला, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असणाऱ्या प्रत्येक अधिकाऱ्याला होणारच आहे. कुठे जायचंय?
ते जा, खोटं बोलायचे बोला, परंतु जे सत्य आहे ते उजागर करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि त्यासाठी आवश्यक ती सर्व लढाई ही लढल्या जाईल असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. त्या दिवशी जेव्हा आम्ही पत्रकार परिषद घेतली तेव्हा आमच्यासोबत पक्षाचे पदाधिकारी फार कमी होते, आमच्यासोबत जनता होती. पण काल त्यांनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा फक्त आणि फक्त पक्षाचे पदाधिकारी आणि पक्षाचे मंडळी होती, सर्वसामान्य जनता त्यांच्यासोबत नव्हती. आणि ज्या दिवशी ग्रामसभा झाली त्या दिवशी संपूर्ण गावाचा त्यांच्या विरोधात असलेला उद्रेक हा यूट्यूबवर आणि लाईव्ह आहे. मला वाटतं ते सांगायची गरज नाही. फक्त एवढंच सांगते आहे की वोट चोरी घेतलीच, जमीन चोरीचे प्रकरण आम्ही उघडे केले आणि यानंतर मात्र आम्ही महसूल चोरीचे प्रकरण हे जनतेसमोर आणणार आहोत. फक्त तुम्ही वाट पहा.
वैशाली फाउंडेशन बद्दल त्यांनी पत्र परिषदमध्ये म्हटलंय की गावाचं हिताचं काम करत आहे, त्यांच्यामुळे गावाचा चेहरा मेहरा बदलत आहे आणि गावामध्ये खुशालीचं वातावरण आहे. काय म्हणाल?
हे सूरज आंबिलडुके आहेत, त्या गावचे युवा आहेत आणि यांनी हा प्रश्न पूर्ण उचललेला आहे. ते स्वतः शेतकरी आहे, त्यामुळे ते याबद्दल जास्त चांगलं सांगू शकतील.
सूरज, काय सांगशील?
सर्वात पहिली गोष्ट, आम्ही हे जे वैशाली गान फाउंडेशन आहे यांच्या कामाबद्दल आम्ही मुद्दा उठवलेला नाही आहे. आमचा एकच मुद्दा आहे की यांनी 3 एकर आमच्या गावामध्ये कमीत कमी 65 ते 70 एकर जमीन महाराष्ट्र शासनाची आहे. त्यापैकी जवळपास फक्त 4 ते 4.25 एकर जमीन वाचलेली आहे. ते सुद्धा यांनी ग्रामपंचायत भुगावनी सरपंच, ग्रामपंचायत सचिव, पटवारी आणि इतर सदस्य म्हणून यांनी सर्वांनी लिस्ट डीड केलेली आहे. ती पण रजिस्टर्ड लिस्ट केली आहे. त्यामुळे आमचा हा प्रश्न आहे की आमच्या गावची जमीन वाचली पाहिजे. जी जमीन आता फक्त 3-4 एकर वाचली आहे भुगावमध्ये, ती जमीन वाचवायची आहे. त्यासाठी आम्ही हा मुद्दा उचललेला आहे. आणि कदाचित वैशाली गान फाउंडेशन हे चांगलं काम करत असेल, त्यापैकी आम्हाला 2-3 गाव माहित आहे. आमच्या गावामध्ये स्प्रेइंगसाठी ड्रोन आणलेला आहे वैशाली गान फाउंडेशननी. त्याची फी जवळपास 400 ते 450 रुपये हे शेतकऱ्यांना पडते. आणि जर शेतकऱ्यांनीही एखाद्या मजुराच्या हाताने जर स्प्रेइंग केली, त्याचा खर्च फक्त 250 ते 300 रुपये येतो. त्याच्यामध्ये सुद्धा ते मजुरापेक्षा 100-150 रुपये जास्तचे घेत आहेत.
काय ते फायदा होत आहे का, लाभ होत आहे का त्या वैशाली फाउंडेशन?
फायदा तर दिसून येत नाही. फायदा होत आहे फक्त आणि फक्त भाजपच्या कार्यकर्त्यांना फायदा होत आहे त्यांच्या, असे आम्ही म्हणू शकतो. कारण त्यांनी भुगावमध्ये दूध डेअरी दिले चिलर, त्याच्यामध्ये ते दावा करतायत की 5000 लिटर दूध येते आमच्याकडे, पण आम्ही वास्तविकता बघतो तिथे फक्त 25 ते 30 लिटर, 50 लिटर पर्यंत दूध घेतलं जाते.
ते चिल्लर आज सध्या सांभाळतात रुपालीताई महाकाळकर, ग्रामपंचायत सदस्य, ते सध्या सांभाळत आहे. ते याआधी एका गावातील जे दूध डेअरी चालवत होते सावरकर भाऊ, त्याच्याकडे होती, पण त्यांनी ते पण एका बीजेपीचे सदस्य रुपालीताई महाकाळकर यांच्याकडे दिली. ते पण गावातील एका सामान्य जनतेच्या त्यांनी रोजगार हिसकावून घेतला आणि ते त्यांनी स्वतःच्या सदस्यांना दिली. ते पण गावाच्या एका नागरिकाचे नुकसान झालं आहे. आणि तिथं गावातील आमच्या गावात ते दूध डेअरी चालू असताना त्याच्या व्यतिरिक्त 4 ते 5 दूध डेअऱ्या त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे चालू आहे.
सूरज, तुम्ही गावकरी आहात, तुमच्यावर दबाव तंत्राचा वापर करण्यात होता की या मुद्द्याला उचला नको, आणि अचानक हा मुद्दा का बरं आता?
अचानक म्हणजे आता हे लीज डीड झाले आहे 7/2/2024 ला लीज डीड झाली आहे. त्यानंतर त्यांनी काही दिवस शांततेत ठेवलं आणि मागच्या वर्षी त्यांनी तिथे मातीचं भरण भरलं. जवळपास ते सांगतात की 8 लाख लागले, 10 लाख लागले, पण आमच्या हिशोबानं तिथे 2-3 लाखाचे भरण भरलेलं आहे. बाकीचे पैसे जर मला वाटते त्यांनी खाल्ले काय केले ते उत्तर देतील.
आमदार तुमचे आहेत, महसूल मंत्री आहे राज्याचे, बावनकुळे साहेबांना सूरज गावकरीच्या नात्याने तुम्ही काय आव्हान विनंती करा?
आम्ही गावकरी या नात्याने महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना हेच विनंती करू की आमच्या भूगावची जी जमीन आहे त्यांनी काही पण करून आम्हाला न्याय द्यायला पाहिजे आणि आमची जमीन आम्हाला मिळवून द्यायला पाहिजे.
ताई, कालची पत्र परिषद कशी बघता तुम्ही नेमकं जर बघितलं तर?
आपण ज्या प्रकारे बघितलं की राहुलजींनी वोट चोरीचा जो आरोप आहे तो आरोप निवडणूक आयोगावर केला, परंतु भाजपाचे प्रतिनिधी मात्र त्याचं उत्तर द्यायला लागले, त्याचा बचाव करायला लागले आणि यावरून जनतेचा संशय अधिक बळकट झाला की यांचं कुठेतरी गोलमाल आहे. त्याच प्रकारे इथे आहे की आम्ही आरोप हा खऱ्या अर्थाने आमचा आरोप जो होता ती झुडपी जंगलाची जागा रजिस्टर्ड लीज करून देण्यावर होता. आमचा आरोप त्या वैशाली गान फाउंडेशनशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे, त्यांनी त्यांचे चांगले कामं करावेत, परंतु आता 2019 मध्ये रजिस्ट्रेशन झालेली जी संस्था आहे, काल असं दाखवण्यात आलं भाजपाच्या पदाधिकाऱ्याकडनं की जणू काही भुगाव मॉडेल गाव झालेले आहे, पण ती संस्था आता रजिस्टर्ड झालेली आहे 2019 मध्ये. त्यांनी असा कुठलाही प्रोजेक्ट त्याच्यापूर्वी केलेला नाही आहे आणि 2 वर्षापूर्वी म्हणजे जेव्हा यांनी जागा दिली त्याच्या महिनाभर पूर्वी ती भुगाव गावामध्ये आली, म्हणजे त्यांनी काही काम नाही केलं आणि यांनी जागा त्यांच्या स्वप्नावर विश्वास ठेवून ती जागा देऊन टाकली ज्याचा त्यांना अधिकार नाही. त्या लीजमध्ये जे छोटे छोटे मुद्दे आहेत, ठीक आहे, ती लीज ज्यांना देताच येत नाही म्हणजे ती रद्द होणार आहे, त्यामुळे अडचण नाही, परंतु त्या लीज मधले जर आपण मुद्दे बघितले, ती लीज तशी पाहिली तर 50 वर्षाची आहे, कारण 30 वर्षानंतर 20 वर्षासाठी ती पुन्हा रिन्यू करण्याचा क्लॉज त्यात टाकलेला आहे.
ती लीज त्या संस्थेला, कदाचित त्यांना इंग्रजी किती वाचता येते मला माहिती नाही, परंतु त्यांनी ती लीज डीड म्हणजे ज्या सरपंचाने ती साईन केली त्याला खरंच इंग्रजी येते का आणि त्याला ती लीज समजली का, हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. कारण त्या लीजमध्ये हे नमूद केलेलं आहे 7 नंबरच्या पेजवर, 7 नंबरच्या मुद्द्यामध्ये बी नंबरचा क्लॉज जर आपण बघितला तर त्यांनी नमूद केलेलं आहे त्यामध्ये की ही जी जागा आहे ती कोणत्या सिस्टर कन्सर्न किंवा इतर कंपनी, कुठली ऑर्गनायझेशन किंवा एखाद्या व्यक्तीला सबलेट करण्याचा पूर्ण अधिकार त्या संस्थेस आहे. म्हणजे यांनी त्यांना दिली ते दुसऱ्या कोणाला तरी देऊ शकतात. त्यानंतर त्या जे काही सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणार आहेत त्या निशुल्क करणार आहेत असं लीज डीड मध्ये कुठेही मेन्शन केलेलं नाही. म्हणजे ती संपूर्ण लीज डीड गोलमाल आहे हे सांगायची गरज नाही. जर यासाठी भाजपाचे जर ते म्हणत असतील की बिनबुडाचे आरोप आहे आणि त्यांनी जे लीज डीड केली ती ऑथराइज आहे आणि वैध आहे असं जर ते म्हणत असतील तर भाजपाच्या ग्राउंड लेवल पासून वरच्या लेवल पर्यंतच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला माझं चॅलेंज आहे, ते म्हणतील तेव्हा ते म्हणतील त्या मंचावर सुप्रीम कोर्टाचा निर्णय आणि फॉरेस्ट ऍक्ट आणि त्या अंतर्गत ती जागा देता येते की नाही आणि त्या लीज डीड मध्ये जे मेन्शन केलेलं आहे त्याचा एक एक पॉइंट याच्यावर मी कधीही डिबेट करायला तयार आहे.
बावनकुळे साहेबांना शेवट काय विनंती?
निश्चितच बावनकुळे साहेब हे महसूल मंत्री आहेत आणि आमच्या भागाचे ते सन्माननीय आमदार देखील आहेत. त्यांच्या विभागाचा हा प्रश्न आहे आणि मला विश्वास आहे की ते जातीने या प्रश्नामध्ये लक्ष घालून लवकरच न्याय देतील, दोषींवर कारवाई करतील आणि ती जी लीज डीड, अवैध लीज डीड झालेली आहे ती लीज डीड रद्द करून ती जागा वन विभागाला देतील.